लोक आहे महाराज. तुमच्या भागात येळा मुशी असते, असती का नसती काय? तुमच्याकडे नाहीये लातूर. पण तुमच्याकडे ते लक्ष्मीचा सण असतो, महालक्ष्मी आहे ना ते मुखवटे, ते मुखवटे कुठे दादा लक्ष्मी घरी संकात पेटी डब्यात एकट्याच बिचारे, दोन चार उंदरन त्या वर्षभर साहेब यांना कुणी काढीत नाही त्यांना, वर्षभर नुसते अशा एकट्याच. बैल पोळा झाला गणपतीच्या अगोदर ते लक्ष्मी असते आणि मग बाया त्याला काढते. मग कोणचं नाक गेलेलं, कोणचं कान तुटलेला, म्हणजे सगळ्या चेक करायच्या आणि मग लक्ष्म्या नव्या आणायच्या आणि मग बसवायच्या. बरोबर? आपली मम्मी लक्ष्म्या बसवती का बाप बसत्या लक्ष्म्या? मम्मी बसवती. आता ऐका, मम्मी त्याला म्हणजे साडी नेसवती, मम्मीच्या गळ्यातले दागिने लक्ष्मीच्या बरोबर आहे गळ्यात घालती. मम्मी 3 दिवस स्वयंपाक करते, लक्ष्मी खाती का? आता ऐका बरोबर, लक्ष्मीच्या पुढे एक दोघ जण असते, त्यांचं काय नाव? पिल्लू. त्याची तर लय हाल, त्याच्या मुडक्यात लाकूड घाली त्या खालून, त्याला बसाय आणि वरून टोपी ठेवत्या. आता दीदी सांगते, दीदी ती लक्ष्मी मम्मीनं पूजली बरोबर ना दीदी? मग लक्ष्मीनं मम्मीनं स्वयंपाक केला आणि लक्ष्मीला असं घास भरविला, खाल्ला का लक्ष्मीनं? बरं, लक्ष्मीनं जर तोंड वाचलं असतो मम्मी थांबली असती का? व लक्ष्मी म्हणली असती ओम भट स्वाहा. मम्मीला वाटलं असतं तात्या विंचू झाला. काय लोक. इथून पुढे उत्तर आहे का महिला मंडळ? त्या लक्ष्मी बसू नका असं माझं मत नाही. एक करा, लक्ष्मीच्या मध्ये अंतर ठेवा, सासूमध्ये बसवा, 4 दिवस म्हातारी पूजा आणि 5व्या दिवशी उचला. आई याची आदिशक्ती आहे महाराज, काही करायची गरज नाही. मी नाही महाराज, 7-8 महिन्यात पांडुरंगाचं दर्शन नाही झालं, मी माझ्या वडिलाचं घेतो. रखुमाई मातेचं दर्शन नाही झालं महाराज, आम्ही आईचं घेतो. त्या दिवशी तुळजापूरला गेलो, देवीचं दर्शन नाही झालं. आमचा ड्रायव्हर मला कोणाचं दर्शन घेणार? तर म्हणलं बायकोचं घेतो, कोणाचं घेतो? देवी सुद्धा पत्नीच आहे, फक्त आपल्याला माहित नाही कोणत्या देवीचा अवतार आहे. ती बाई बिघडल्यावर करत तिच्या चामुंडा आहे का काली काय का महाकाली आहे का माहूरगडची का तुळजापूरची का कोल्हापूरची बुवा, तिच्याची त्याच्या अवतारावर असतं ते. ते कोणाचा कडक अवतार, कोणचा आपला असा. गुरुजीचं झालंय का काय?
ज्यांचं ज्यांचं झालंय त्यांची लय हाल. नसेल कळत तर सांगतो. गेल्या वर्षी एकाचं लग्न झालं जानेवारी आणि लॉकडाऊन 22 मार्चला लागलं. त्या पोरीला वाटलं धंदा बरा आहे म्हणून तिनं लग्न केलं कीर्तनकार म्हणून, आणि धंदे बंद झाले. 22 मार्चला लॉकडाऊन लागलं, पोरगी लई रडायची. तिची मम्मी म्हणली का रडत? ती म्हणली वाटलं झालं लॉकडाऊन जर लग्नाच्या अगोदर लागलं असतं तर नसतं केलं. आता करायचं काय? आणि तुम्हाला सहज सांगा, कोणाचं वाटलं हो नाही तर नाही हो, पण आमचं लय वाईट झालं. नाही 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 नाही, पण आमची चांगली जिरायच पाहिजे होती एवढी. आम्हाला लय त्रास महाराज बोलू नये. आमचे महाराज माणसं लोक पाकिट फेकून द्यायचे, हो कीर्तन ठरवून घ्यायचे. अजूनही काहीतरी ती ठरवून घेते. आणि असंही महाराज खऱ्याची माय मेली, खऱ्याला मायच नाही राहिली. हो, खऱ्याला माय जर असती ना हे असं झालं नसतं. तुम्ही सुद्धा माणसं आहे, आमच्यासारख्या माणसं. आता मी एवढी माणसं एवढी एक एक खड्ड्या बसू शकतो दोन दोन तास. मग तुम्ही म्हणलं पाहिजे खडके महाराज गरीब माणूस आहे, लाख रुपये देऊन टाका. तुम्ही आम्हाला नाही देणार, तुम्ही इंदुरीकरांना देणार. पण ते आमचे गुरुजी. आता उत्तर आहे का? 20 वर्षाचं पुढचं सर कुणी सांगितलं असेल पुढचा इतिहास, पुढं काय होणार आहे हे कोण सांगतोय? पहिलं इंदुरीकर महाराज सांगतो. 20 वर्षापूर्वी काय घडणार आहे हे 20 वर्षापूर्वीच अगोदर 2001 मध्ये सांगितलं. पुढे तुम्हाला मुलगी मिळणार नाही, मिळते का सून आता? इंदुरीकर महाराजांनी पुढचा 20 वर्षाचा इतिहास अगोदर सांगावा. महाराष्ट्रात एकही महाराज नाही पुन्हा, मी आहे त्याच्यात, कुणीच नाही. पुढचं सांगत नाही, मागचं कुणी सांगत मेलेले राजाची कथा, पण पुढचं 20 वर्षापूर्वीचं कोण सांगत? सांगा महिला मंडळ. आता सून म्हणून सून मिळत नाही. बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांना वाटतं मला सून लवकर यावा, अजिबात नाही. दोन दोन पोरं आहेत, 35-35 वर्ष वय झालंय, पोरं देवाला सोडावं लागतील थोड्या दिवसात. मोठा भंडारा ठेवावा लागेल. आमचा थोरला चिरंजीव मसोबाला सोडण्यात येत आहे, त्याच्या प्रीत्यर्थ महाप्रसादाचा कार्यक्रम भाविकांना अवश्य लाभ घ्यावा. एवढे पोरं सांभाळायचे कुठं? तुम्ही पहा बरं, मुलं जास्त आहेत का मुली जास्त आहेत? आता मुलं जास्त आहेत, मुली कमी आहेत. आणि जेवढ्या कमी आहेत तेवढ्या शिकलेल्या आहेत टॉपला. तुमच्याकडे तरी हुंडा आहे, दरिद्री काम आहे तुमच्या भागात, लई हुंडा. अरे हुंड्या घेतो तो बाप म्हणजे भिकारी. ज्या पोराच्या बापानं जास्त हुंडा घेतला, कमी घेतला, पण हुंडा घेणं, दिदी हुंडा घेणारा नवरा करावा का बिगर हुंडा घेणारा? हुंडा घेणारा.
भेटत नाही बापाला जमीन आता. अरे हुंडा घेणारा म्हणजे भिकारी माणूस नसेल तर पोरं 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 परत सांगा. ऐका, पोरा पोरीच्या बापाने तुम्हाला 10 लाख रुपये हुंडा दिला. किती? 10 लाख. आता ऐका, मग 10 लाखावर भागलं का पुन्हा तुम्ही पोरीच्या बापाकडून काय काय तुम्हाला तुम्हाला येतं माहिती का? काय काय येतं माहिती? फ्रीज येतं का नाही? पटपट नाव घ्या. फ्रीज, पुढं अंगठी, वा, पुढं कॉट, वा, पुढं कूलर, वा, पुढं हे हे काय म्हणलं रे? तू काय म्हणलास? उठून उठून सांग. त्याला माईक द्या, माईक. ए तू उभा राहून सांगते, आम्हाला कळलंच नाही काय म्हणला ते. बाबा का एवढा एवढा उठून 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 नीट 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 थांब, नीट नीट सांग.
अलमारी. अलमारी.
ए परत सांग, उठून उभा राहून तू सांग एकदा. अरे अरे उठ रे, उठ उठ. हा, तुझं नाव सांग.
गौरव.
तुझ्या पप्पाचं?
बाळू.
आणि आडनाव?
कदम.
यादव, कदम. हा, पहिला नाही हिरा. हा म्हणतोय ते अजून मला आलमारी, त्याला आलमारी नाही म्हणता आलं, असं द्या. ए बरोबर आलमारी. परत अजून पुढं कॉट, पुन्हा एसी सुद्धा, बेसिंग टेबल, वा हा, अजून डिश टीव्ही, वॉशिंग मशीन, हा सोफा सेट. तुम्ही सगळे भिकारीच आहेत का काय? अरे 10 लाख घेतले तुम्ही, घ्या ना 10 लाखाचं. परत पोरीच्या बापाकडे काय आलं मागत या? हा काय काय हा ते राहिलं महत्वाचं, त्याच्याकडे माहिती आहे. ते उठून उठून सांग, उठून उठून. हा नीट उभं राहून सांग. तुझं नाव सांगायचं आधी.
पृथ्वीराज.
तुझ्या पप्पाचं?
प्रमोद.
आणि आडनाव?
शिंदे.
शिंदे. सांग बरं काय राहिलं म्हणलास काय?
पलंग.
हा ते राहिलं. याला चड्डी नेसता येत नाही अजून, आणि एक आठ म्हणतोय पण कोणीच नाही म्हणलं याला लय आठवलं. ये लुटायत निघलेत रे भाऊ. आता काय करा? वा वा वा, तुमचा नांदेड जिल्हा म्हणजे नाही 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 असं नाही महाराज. एका पोरीच्या बापाकडून हे सगळं घेऊन आहे. मी तुमच्या पुढं उभा आहे. आम्ही महाराज आमच्या संसारात ऐका बरं का, आमच्या संसारामध्ये फुटकं भांडण नाही त्यांचं. नाही नाही नाही, मी माझ्या सासरवाडीने दिलेले सगळे भांडे आहेत ना माझ्या आईकडे आहेत. आई वडील तिकडे आहेत. मी आई वडिलापाशी राहत नाही, लांब राहतो. म्हणजे मी वेगळा नाही, मी देवपूजा रोज करीत नाही. आई असे देव बी होत नाही, माझ्याकडे देवच नाही. मी बापातून वेगळा नाही, मग देव कोणाकडे?
वडिलांकडे. मला बाप जिवंत असेपर्यंत देव नेता येत नाही. मग माझा देव कोण? बाप. माझी देवी कोण? आई. मला काय करायचं? मला हे बघा, सगळी सासू बिसू नाही, नाही नाही, ही सासू बिसू म्हणजे ताजे घोड्याची गोमाशी. नाही नाही नाही, मेवणी बिवणी नाही, ही भामटा माल सगळा. मी खोटं बोलत नाही, मला अनुभव येतो. मला लग्न जमत नव्हतं महाराज. आमची सासू दरिद्री, ती लग्न असं मंडप होता मोठा सासरवाडीत, कीर्तन. मला माहित नाही कीर्तन यांच्या गावात आणि मला लग्न इथं जमायचे. मग ती मला पोराईनं सांगितलं, पकवाजानं, तुम्हाला पाहुणे येणार आहे त्याच्यातच. मी म्हणलं मग मी जरा असाच आहे, त्यापेक्षा मंडपवाल्याला 500 रुपये जास्त दे. मग मंडपवाल्याला मी 1000 रुपये दिले. त्यांना सांगितलं 2-4 फोकस लावा, फोकसमुळं चमकलं पाहिजे ना मी. असे पुढून 2-4 फोकस लावल्यामुळं मी बरा दिसलो. मंडप कापड लाल होतं आणि.